आता 40 वय झालं माझं, 6 वर्ष मला लटकून ठेवलं, 6 वर्ष. मी कुठे जाऊ, मी काय करू, मी आज पुरुष म्हणून काय करू? अरे बोलतात रडायचं नाही, रडायचं नाही, पण अरे थकवतात सिस्टीम अशी की तुम्ही जीव द्यायला भाग पाडते सिस्टीम तुम्हाला. आणि लग्नाच्या हार्डली 7-8 महिन्यामध्येच आमचं भांडण झालं. मी त्यांना पूर्ण तावातावाने बोलायची, घरात एकदम तमाशा करायची. तुमची बायको जर दुसऱ्याकडे जात असेल म्हणजे लग्न हे काय धंदा करून ठेवलाय. रात्रभर रडत होतो आणि माझी बायको ढाराढार घोरत होती रात्रभर. माझी पूर्ण उशी ओली झालेली अश्रूंनी. वाटलेलं चायला सुरी घेऊन तिचा गळाच कापावा. कोण कुठला पुरुष आहे ना असं ओपन करून सांगत नाही कुठलं की माझी बायको दुसऱ्याकडे गेली करून. पूर्ण बेडमधले सगळे फोटो आहेत, पूर्ण तोंडात तोंड घातलेले फोटो आहेत, पूर्ण ते लोळते बिळते, पूर्ण डोळ्या बिया मारून पूर्ण एकदम म्हणजे एकदम कोणाला शर्म येईल पण राग येईल आणि एकदम बोल बेशरम अवस्थेत फोटो काढलेत. म्हणजे कुठल्या ट्रेनच्या खाली जीव देऊ असं वाटायचं. मी डिसिजन घेतलं नाही, मी त्याला ठारच मारून टाकणार. मग मी काय केलं, हातोडी घेतली. मग असं म्हणणार, मग तो खाली पडणार, मग त्याचा मग कोपरा फोडणार, कोपरा फोडणार आणि मग मी त्याच्या डोक्यात घालणार. असं म्हणजे पूर्ण चेंदा मेंदा करून टाकणार. तिचे जेव्हा लफडी बाहेर पडली तेव्हा तिने घर सोडलं. 1-1.5 वर्ष <clears throat> तिचं काहीच पत्ता नाही. सोनं बिनं सगळं घेऊन गेली, स्वतःचं सोनं सगळं, आणि माझ्या अंगठ्या पण घेऊन गेली. माझ्या आईला धमकी पण दिली की तुम्हाला विष कालवून देईन बोलून, मारून टाकीन तुम्हाला, माझ्या असं डोक्यात गेलात तर. मग तर ती म्हणली नाही नाही नाही, 15 लाख पाहिजे मला, मला 15 लाख पाहिजे, असं करून तिचं चाललेलं होतं. शेवटी वैतागून मी बाहेर येऊन ती एक व्हिडिओ बनवली, ती व्हिडिओ पूर्ण व्हायरल झाली, ती तुम्ही बघितली असाल.